नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपल्या सर्वांसाठी एक खुशखबर आहे आणि सर्वांना आगामी काळातल्या परीक्षेची तयारी करण्यासाठी एक योग्य दिशा या ठिकाणी भेटणार आहे. तुम्हाला हे वेळापत्रक कदाचित तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल, नसेल पोहोचलं आपल्या मित्रांना पाठवा. जिल्हा परिषद भरतीमध्ये ग्रामसेवक, आरोग्यसेवक, पर्यवेक्षिका आणि इतर काही पदं जे आहेत त्यांचे या ठिकाणी पेपर होणार आहेत जुलैमध्ये. कधीपासून ते सुरू होत आहेत, कशा पद्धतीने तयारी करायची, पुढच्या दिवसात तुम्हाला काय करायचं आहे यावर आपण चर्चा करूया. बघा, झेडपी भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस आपण यास म्हटलेलो आहोत. आतापर्यंत विविध संवर्गातल्या या ठिकाणी परीक्षा पार पडलेल्या आहे आणि आता अंतिम टप्प्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्याचे पेपर्स या ठिकाणी होत आहेत ते लक्षात घ्या. तुम्ही जे फॉर्म भरलेले आहेत त्यात तुमच्या लक्षात येईल नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यातले आरोग्यसेवक पुरुषचे चाळीस टक्क्याचे पेपर, आरोग्यसेवक पुरुषचे पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारीचे पेपर, आरोग्य परिचारिका ज्यांना आपण आरोग्यसेवक महिला म्हणतो आहे, कंत्राटी ग्रामसेवकचे पेपर या ठिकाणी होणार आहेत. मुख्य सेविका पर्यवेक्षिका या संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रातील पदासाठी आणि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधील आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी यासाठीचे वेळापत्रक आलेले आहे. बघा, या ठिकाणी जिल्हे कोणते आहेत ते लक्षात घ्या. इथे पेसा क्षेत्र, बिगर पेसा क्षेत्र इथे लक्षात घ्या. पदं कोणकोणते आहे, जिल्हे कोणते आहेत ते लक्षात घ्या. आणि पुढे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमधलं आरोग्यसेवक चाळीस टक्के आणि आरोग्यसेवक पन्नास टक्के जे आहे पुरुषांमधलं त्या पदांचे पेपर या दोन जिल्ह्यातले, तीन जिल्ह्यातले होत आहेत. आता ते कधीपासून आहे बघा, या ठिकाणी अठरा जुलैला मुख्य सेविकेचा पेपर असणार आहे. वरती तुम्हाला जिल्ह्यांचा उल्लेख केलेला आहे. अठरा जुलैला हा पेपर आहे. काही दिवस आधी हॉल तिकीट तुम्हाला येईल, ते व्यवस्थित चेक करायचं आहे. काही जणांचे प्रॉब्लेम झाले मागच्या वेळेस, नीट चेक झाले नाही, पेपर होऊन गेला, नंतर लक्षात आलं की अरे आपला पेपर काल होता. तसं करू नका. लगेच त्या ठिकाणी त्यांच्या हेल्पलाईनला फोन करा, मेसेज करा, मेल करा, तुम्हाला त्या ठिकाणी हॉल तिकीट्स भेटून जातील. तुम्हाला एक लिंक जनरेट होईल वेबसाईटवर, तिथे तुम्हाला जायचं आहे त्या त्या झेडपीच्या. आरोग्य परिचारिका, आरोग्यसेवक महिला एकोणवीस जुलै दोन हजार चोवीसला पेपर आहे. आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्क्याचा बावीस आणि तेवीस जुलै दोन हजार चोवीसला पेपर आहे. आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्केचा तेवीस व चोवीस जुलै दोन हजार चोवीसला पेपर आहे. आणि कंत्राटी ग्रामसेवकचा पंचवीस, एकोणतीस आणि तीस जुलै दोन हजार चोवीसला पेपर आहे.
मित्रांनो, ग्रामसेवकचे खूप साऱ्या जणांनी फॉर्म भरलेले आहेत, आरोग्यसेवकचे फॉर्म भरलेले आहेत आणि मला असं वाटतं या ठिकाणी तुमच्यासमोर संधी आहे, खूप मोठी संधी आहे. आज तुमच्याकडे एक आठ तारखेला मी हा व्हिडिओ बनवतो आहे. तुमच्याकडे म्हणजे सगळ्यात जवळचा पेपर जरी म्हणला तर तो अठरा, म्हणजे किमान या ठिकाणी दहा दिवस तुमच्याकडे आहे. इकडे तुमच्याकडे एक पंधरा दिवसाच्या आसपास जी दिवस या ठिकाणी आहेत. मला वाटतं पंधरा दिवसामध्ये तुम्ही खूप काही करू शकता. तुम्ही म्हणाल कसं करायचं? दोन लोकांसाठी संधी आहे. Abhyas Katta ॲपवर जे ग्रामसेवकचे मित्र आहेत त्यांच्यासाठी विजयी भव बॅच आहे. तुम्हाला जे अवघड अवघड वाटते तेवढ्याचेच व्हिडिओ लेक्चर्स बघा, लाईव्ह बघा, रेकॉर्डेड बघा, त्या ठिकाणचे टेस्ट पेपर सोडवा. दहा टेस्ट दिलेले आहेत. काही ना फक्त टेस्ट पेपर आणि पी डी एफ पाहिजे असतील, नोट्स पाहिजे असतील, त्यासुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहे. आणि ज्यांना आरोग्यसेवक आरोग्यसेविकेचे फॉर्म भरले ना त्यांनी आरोग्यसेवक आरोग्यसेविकेची फास्ट ट्रॅक बॅच आहे ती जॉईन करा, तिथे अभ्यास करा. शेवटचा टप्पा ज्यांना मार्क्स वाढवायचे आपले त्यांच्यासाठी Abhyas Katta ॲपवर या ठिकाणी नियोजन आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला शांततेमध्ये युद्ध जिंकायचं आहे, शांतीत क्रांती करायची. आता प पेपर जवळ आला, आता माझं काय होईल एवढ्या कमी दिवसामध्ये, हा विचार मनातून मनातून आधी काढून टाका. तुम्ही जेवढे शांत राहाल, जेवढे संयमाने घ्याल ना तेवढं तुमचं जिंकण्याची संधी वाढेल. आणि तुम्ही जेवढी गडबड कराल, जेवढं प्रेशरमध्ये याल, तेवढं तुमची विकेट पडण्याचे धोके जास्त आहे. अभ्यास किती यापेक्षा आहे ना तुम्ही किती टेन्शन घेतायत आणि एखादा किती शांत चित्ताने त्या ठिकाणी अभ्यास करतोय पुढचं पंधरा दिवस, मला वाटतं हे फार महत्त्वाचं आहे. आणि यास तुम्हाला सगळ्यांना मी शुभेच्छा देतोय. हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा, त्यांना या बॅचबद्दल सांगा. दोन्ही बॅचेस महत्त्वाचे आहे, ग्रामसेवक भरती, आरोग्य भरतीच्या, ते जॉईन करा आणि आपला अभ्यास पुढे चालू ठेवा. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.